वऱ्हाड निघालं दावोसला. कुठलं वऱ्हाड? अहो मुख्यमंत्र्यांचं, त्यांच्यासोबत 50 लोक पण आहेत बरं. नाही नाही असं मी म्हणत नाहीये, तर असं म्हणतायत माजी पर्यावरण मंत्री aditya thackeray. सध्या मुख्यमंत्री दौऱ्यावर आहेत, दावोसला आहेत. याच दावोस दौऱ्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालं होतं. आता हा दौरा काय, तो खरा की खोटा, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. या ठिकाणी aditya thackeray यांनी जे प्रश्न उपस्थित केलेत ते देखील महत्त्वाचे आहेत. ते काय म्हणाले, तर 50 लोकांचं शिष्टमंडळ सोबत घेऊन जात आहेत, इतके लोक सोबत का घेत आहेत हे कोणालाच माहीत नाही आहे. या 50 लोकांपैकी कोणीही व्यापारी नाही आणि कोणीही महाराष्ट्रातील नाही आहे किंवा बिझनेसबद्दल बोलू शकत नाही. OSD, PA, खासदार आणि माजी खासदार हे सगळे तिथे आहेत. ते स्वतःचा खर्च उचलत असले तरी त्यांना परराष्ट्र मंत्रालयाची परवानगी आहे का, हा त्यांचा प्रश्न खरोखर महत्त्वाचा आहे. आता दुसरं म्हणजे ते म्हणाले की या शिष्टमंडळात एकही व्यापारी नाहीये, इथं 50 लोक काय करतील? तेथे सामंजस्य करारावर फक्त मुख्यमंत्र्यांची स्वाक्षरी होईल. सामंजस्य करारासाठी फक्त सरकारचे प्रमुख आणि संबंधित अधिकारी आवश्यक आहेत. एवढं मोठं राष्ट्रीय शिष्टमंडळ कशासाठी? बरं, आता त्यांच्या या दाव्याबद्दल बोलायचं झालं तर दावोस काय आहे, ते कशासाठी असतं, हे नेमकं काय आहे, हेच थोडक्यात आधी जाणून घेऊयात. दावोसबद्दल बोलायचं झालं तर दावोस हे स्विस आल्प्समधील ग्रॅब्डिओन कॅन्टोनमधील एक शहर आहे आणि जास्त नाही, फक्त 11,000 लोकसंख्या येत आहे. आता या ठिकाणीच दरवर्षी जानेवारीमध्ये आर्थिक परिषद अर्थात वर्ल्ड इकॉनॉमिकल फोरम आयोजित केलं जातं. त्यामुळे दावोसची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. जागतिक पातळीवर राजकीय, सामाजिक आणि आर्थिक मुद्द्यावर सहकार्य वाढावं अशा परिषदेच्या स्थापनेमागचा हेतू आहे. आता परत शिंदेंच्या मुद्द्याकडे वळायचं झालं तर परिषदेला निमंत्रित पाहुण्यांची संख्या ही सुमारे 2 ते 3 हजार असते. मात्र परिषदेतील कार्यक्रमांना उपस्थित राहणाऱ्यांची संख्या हजारोंच्या घरात जाते. या बैठकीत भारताचं प्रतिनिधित्व 3 केंद्रीय मंत्री स्मृती इराणी, अश्विनी वैष्णव आणि हरदीप सिंग पुरी करणार आहेत. त्यांच्यासोबत 3 राज्याचे मुख्यमंत्री आणि 100हून अधिक CEOही उपस्थित राहणार आहेत. आता याचा फायदा काय होतो, तर प्रत्यक्ष परिषदेपलीकडे नेते मंडळी, कंपनी आणि संस्थांमध्ये बैठकी होतात आणि त्यातून भारतात याआधीही गुंतवणूक आली आहे. अशा परिषदांमधून महत्त्वाच्या प्रश्नांकडे लक्ष वेधलं जातं आणि विचारांची देवाणघेवाण होते. पण मुद्दा जो आहे तो गुंतवणुकीचा असला तरी अर्थात आपल्या मुख्यमंत्र्यांनी इकडं 2.5 लाख कोटींची गुंतवणूक आणणार असल्याचं म्हणलं असलं तरी त्यासाठी खरंच इतक्या लोकांनी जाण्याची गरज आहे का, हा सवाल विरोधकांकडून केला जातोय.
मुख्यमंत्र्यांसोबत त्यांच्या पत्नी देखील दावोसला जात आहेत. शिवाय काम फक्त मुख्यमंत्र्यांचं आणि काही अधिकाऱ्यांचं असताना या दौऱ्यात महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी, मुख्यमंत्र्यांचे OSD आणि एक उपमुख्यमंत्र्यांसह 3-4 दलालही सहभागी होणार असल्याची माहिती आहे. याचं कारण काय असावं? आणि बिझनेसमन लोकांचा हा दौरा असताना एक देखील बिझनेसमन या दौऱ्यामध्ये नाहीये. शिवाय मुख्यमंत्री शिंदेंचा हा दुसरा दौरा आहे. मागच्या वर्षी देखील ते दावोसला गेले होते. मात्र त्यावेळी ज्या कंपन्यांशी त्यांनी करार केला होता त्या कंपन्या महाराष्ट्रातीलच होत्या. मग मुख्यमंत्री दावोसला का गेले होते असा सवाल देखील विरोधकांनी केला. मग यावेळी देखील असंच होणार असेल तर मग इतक्या लोकांना घेऊन जाण्याची गरज काय? अर्थात मुख्यमंत्र्यांकडून आणि सत्ताधाऱ्यांकडून जे काही लोक येणार आहेत ते स्वखर्चाने येणार असल्याचं सांगण्यात आले. बरं, आता खरंच या दौऱ्याला इतका खर्च येतो का हो? तर 2024च्या दौऱ्याचा खर्च पाहायला गेल्यास एका वृत्तपत्राने दिलेल्या वृत्तानुसार विमा, विमान, तिकिटाचा खर्च, निवासाची व्यवस्था, स्थानिक प्रवास, दैनिक भत्ता, सुरक्षा व्यवस्था, भेटवस्तू, प्रसिद्धी साहित्याचे भाषांतर, AV film, courier state dinner या सगळ्या व्यवस्थेसाठी यावर्षी तब्बल 18 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित धरण्यात आला. मागच्या वर्षी पाहायला गेल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या शिष्टमंडळासह दावोस दौऱ्यावर गेले होते. 4 दिवसांच्या या दावोस दौऱ्यात साधारणतः 35 ते 40 कोटी रुपयांचा अंदाजित खर्च आला, म्हणजेच दिवसाला 7.5 ते 10 कोटी खर्च आला असा दावा शिवसेना नेते aditya thackeray यांनी केला होता. आता आत्ताच्या या दौऱ्याला खर्च किती झाला हे 21 जानेवारीला समोर येईल असं सत्ताधाऱ्यांकडून सांगण्यात येते. बरं, आता हा दौरा खरा की खोटा हे म्हणण्याचं कारण काय? तर मागच्या वर्षी जेव्हा शिंदे दौऱ्याला गेले होते तेव्हा ठाकरेंनी हा आरोप केला होता की कमर्शियल विमानाऐवजी चार्टर्ड विमानाचा वापर लवकर पोहोचण्यासाठी करतात, पण तरी देखील एकनाथ शिंदे उशिरा पोहोचले. यामुळे सकाळी 7:30 वाजता होणारं उद्घाटन सायंकाळी 7:30ला झालं आणि गुंतवणुकीसाठीच्या अनेक बैठका रद्द झाल्या असा दावाही ठाकरे यांनी केला होता. तसेच बैठकांचे फोटो किंवा पुरावे कुठेही दिसले नाहीत. दावोसमध्ये एकूण झालेल्या करारापैकी 35 ते 40 कोटींचे जे करार झाले त्या 3 कंपन्या तर महाराष्ट्रातीलच होत्या असा दावा ठाकरेंनी केला होता. त्यामुळे नागरिकांमधून देखील हा सवाल केला जातो की थोड्याच लोकांची गरज असताना इतके लोक मुख्यमंत्र्यांसोबत का बरं गेलेत? जनतेचा पैसा नेमका कशासाठी वापरला जातोय? दरम्यान याबद्दल तुमचं मत काय मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.